ये की. हे हे पैसे दिले का? काय ते काय लपट हो. एक तर खाऊ दे मला, हे तर खाऊ दे. काय झालं? आणि मी खाऊ दे मला. काय माझे खाऊ दे की माझं माझं खाऊ दे की. किती रुपयाला ती?
पंधरा
दहा रुपयाला ती, दहा रुपयाला दे होय. नाही लागा अंडा कर, आठ रुपयाला अंडा आहे ना. तुझं काय तुझं काय
घे की पण
ते पॅक कर एक, पॅक करा पॅक करा पॅक करा पॅक कर.
अरे हे नाही पिशवी नाही.
पैसे दे, पॅक कर की. कसं घेऊन जाऊ? मला घरी घेऊन जायचं आहे. पॅक करून दे. एखादा अंडा दिले वाटतं. हो की ताई, आपलं घेऊन येते, आपलं घेऊन येते.
हे पण द्यायचं.
इडली ओके, आम्ही एक उचलली घेतली.
बाकी आता माझ्याकडे
आयो राहू दे आता, पार्सल कर त्याला पार्सल. तू काय घेतले सांग, तू काय घेतले? पाणीपुरी खाल्ली काय? ही लागली का असं वाटते मला सगळे आहे ते व्हिडिओ काढतो ना मला. हो की सोडत नाही. सुट्ट दे आम्हाला. बिर्याणी आम्हाला अजून हे घ्यायचं, इडली घ्यायचे. जोरदार बाजार भरलाय बघा. चांगलं का नोट?
चांगले.
ए पार्सल कर किती
पार्सल कर.
आम्हाला घरी घेऊन जायचं का?
चल तिकडे, चल तिकडे झालाय.
हो कुठं काय काय
तुला जाऊ, तुला जाऊ, तू बघतो, तुला जाऊ. मंचुरियन आहे का?
घेतलं का? संपलं का सगळं? हे मला पाणी काय काय चालणार आहे, काय चालणार आहे मला तू? पावभाजी. हो तू काय आणलं कायला? पाणी करायला का? पाणी पाणी
का शूटिंग करतो बाय?
शूटिंग करायला का?
ए चल, ए तसं कर रोदी पिशवी तिच्या पशी.
चला पाणीपुरी खावी. अरे कुठे गेलाय? येत आहे का? काय? हा पावभाजी. काय करायचं? पॅट हा घेतो घेतो थांबा की पार्सल वगैरे येतो एक एक हे घे हे घे अर्ध. हा दोघं दोघं अर्धा अर्ध खातो. त्या पोराकडे पैसे नाहीत म्हणून तिकडे लांब थांबले. गरीब आहे, गरीब म्हणून थांबले.
चालू.
तुला काढायचा का? हात कर हात. रेंजे काय काय तू काय करायली? पाणीपुरी होती का? काय केली? संपली का? हा रेंचा माल सगळा वर.
पोराकडे असते ती.
कसं कसं आहे ते? काय कसं भाकर? भाकर आहे बाहेर भाकर. काय दिलं तुम्ही?
आम्ही पापड खाल्ला, परत धपाटं खाल्लं, परत पाणीपुरी खाल्ली, भेळ खाल्ली.
हा अजून काय काय घातले? आजच्या बाजारात काय खायचं नाही का?
हा खाल्लं की अजून चालू आहे खाय.
चालू आहे का? आता काढतो पुढचा व्हिडिओ. आज मी काय असं खातोय फुकट एक एक.
हे आमच्या बरोबर.
काय
घे किशातलं तुझा.
बोला.
बाजरीची भाकरून दे.
बाई बघा ते किती रुपये घेतले?
छान लागते.
किती रुपये घेतले?
दहाला.
दहाला घेतले काय? हे पार्सल आहे त्यांना.
काय आणलंय?
हो
हा.
हो कसे आहे टेस्ट? कसे आहे?
म्हणलं.
एक नंबर आहे का? क्वांटिटी कमी आहे का? ते आठ रुपयाला अंडा आहे म्हणून. होय. ही पार्सल त्यांना द्यायचे वहिनीला, लक्ष्मणची बायको. मी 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 काम जेवढे करून या पैसे ठेव. वही
मला पण दाखव गेला.
कांदा भजी काय म्हणून कांदा भजी काय आलं? फुकट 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 गेला होय. चांगला गोरा पाणी आलाय.
काढ की
हे तुझं काय हा आणि मला पाच, मग तुला फोटो काढणार नाही. तुला पैसे किती दाखव,
रुपये
दाखव पैसे, पैसे दाखव पैसे.
किस्सा किस्सा चेक कर.
नाही ते पैसे काही नाही तुला
पैसे नाही.
खरं नाही पैसे. इथं वडापाव संपले की काय काय करायला रे? मला पैसे नाही, पैसे नाही मला पार्सल. मी फक्त व्हिडिओ काढायला लागलो तुमचा. काय रे बाळ दिसत नाही ना उद्या उजळत नाही.
अय आकाश दादा
ए होय उधार देता उधार. होय उधार देते का उधार का? होय उधार नसतंय तुम परत घरी पैसे देतो की तुला मम्मीला. अगं आता नाही तर पैसे ग. काय अगं भरपूरच्या बाजारात त्याला ते चालते की दिल्यावर. आता असतंय का? आता दे म्हणते पैसे. जाऊ दे बाबा, मग काय तुझं देत ना म्हणलं आम्ही काय करावं? जातो आम्ही, आम्ही दुसऱ्या दुकान जातो हो आता, दुसऱ्या दुकान जातो आम्ही आता. पाण्याचे तुमची इडली संपली का नाही अजून?
दुसरी प्लेट आणायला चालू आहे.
ए खुशी, खुशी तू काय खायला लागली?
दही दही खाल्लंय दही.
हा काय खाते तू? काय खाते?
मी इकडे गेलो पण नाही काय काय ती सुद्धा बघितलं नाही.
मी हिंडलो तेवढं फिरतो आणि मग फिरतो आता. जय हिंद. हाय नाही काय ते चर हाय हायला काय करायचं आहे बाई? यानं मला काय करायचं माहिती तुला? इडली सांबार, परत पावभाजी आणि अंडा राईस. सगळा सावकाश देतो, सगळ्यांना सावकाश आहे.
दिसत नाही, दिसत नाही, दिसत नाही तिथून. अंधार अंधार यायला असं.
काय लागे पके पके इकडे
हा इथं त्यानं त्यानं चारला का तुम्हाला वाटतं, त्यामुळे मला
ए पका अरुण नारळ घेतला बघ,
काय होय. नारळ कोणी काढायला? कुठे काढते नारळ?
एकच राहिला तुझ घेतलाय.
ये नारळ आता बघितलं मी. आणि फोडणार कोण? ये डोक्यावर घेऊन चाललंय.
तुम्हाला गिफ्ट लागले, मला वाटलं शिफ्ट लागले.
लपलं तरी दिसतंय सगळं.
बरोबर आमच्या पैसे जावा.
किती लपा सगळं दिसतंय लपलं तरी. तुम्हाला दाखवायचं का? तुम्हाला दाखवू का? हाय करा सगळ्यांना आणि लाईक करा आणि कमेंट करा म्हणून सांगा. ते येत नाही का म्हणायला? हे तुम्हाला इंग्लिश येत नाही वाटतंय बोलायला.
जरा डबल डबल दिसू दे आणू जरा.
डबल डबल दिसलं की आता तू काय अजून काय परत काय खाऊन आला सांग.
तुला काय काय घाललं मग सांगितले.
काय लागा
लाडू खाल्ले, शेंगदाण्याचा लाडू आहे बस. दे दुसरं कुणाला तर का ह्यांचं घे, ह्यांचं दोघांचं.
जोड घेऊ यांची.
आम्हाला काय आहे?
या तुमच्या दोघांची जोड घेतो. राम लखन. ते माझ्या पैसा का नाही? आई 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 तुला काय आणलं खायला? माझ्याकडे आलं, माझ्याकडे आलं काय? ये ये आई एक माझ्याकडे येतो नसतो. हा चला, तिला कसं मारतो ना तिला माझा भात खाल्ल्यावर. आपल्या दोघांचं घेऊ का? आपल्या दोघांचं घेऊ. हा आई कर. हा बघ इकडे बघ. छान आहे का रे तुमच्याकडे? काय उधार देतो का? का रे उधार देतो? घरी आले देते का पैसे? बाकरीचा भावलेला काय तुला? भावलेला बाकरी दहा रुपये. इकडे बाय असं वाटतं
जिलबी
जिलबी कुणी आणली? जिलबी आणला तुम्ही?